नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय आणि शुभ सकाळ. मित्रांनो, आज मी आलो आहे राजमाची या किल्ल्यावरती पुन्हा पुन्हा एकदा. म्हणजे आता मी आहे श्रीवर्धन किल्ल्यावरती आणि माझ्यासमोर आहे तो म्हणजे मनरंजन किल्ला. असे दोन किल्ले आहे राजमाचीवरती. तर आता आपण जाऊया. सकाळचे वाजलेत 8 वाजलेत. आता झोपून उठलो आहे मी, कारण माझी झोप पूर्ण झाली नाही. आणि तुम्हाला दाखवतो बाहेरचा निसर्ग. हा आहे आमचा टेंट आणि टेंटमध्ये बाहेर पडल्यावर समोर समोर ह्याचा तोंड दिसला मला. आणि समोर बघताय नाही बघा सोनकीची फुलं आणि हा सुंदर असा एकदम सुंदर असा निसर्ग दिसतोय. एकदम भारी वाटतंय, असं वाटतंय की ढगांच्यावर आलोय. हे आमचे दोन टेंट आहे, हे बघा सुंदर असे. ह्या फुलाने असं मन वेधून घेतले आमचं. बघा सोनकी, सुंदर असा व्ह्यू आणि ह्या गडावरून दिसणारा हा समोरचा एकदम निसर्ग बघा कसला भारी वाटतो. ढगांच्या वरती आलो मी, ढगांच्या वरती असं वाटतंय ढगांच्या वरती आलोय. सुंदर असा व्ह्यू आणि सुंदर असा हा या फुलांनी सजलेला हा किल्ला एकदम भारी वाटतंय. हे बघा सोनकीची फुलं आहे, सोनकीची. टेंट आता काढायची वेळ आले. टेंटचे घड्या मारतायत.
पकड व्यवस्थित,
व्यवस्थित पकड, व्यवस्थित बरोबर बरोबर घाडे घाला, बरोबर घाडे घाला.
पकड, ताणून मार.
ए.
ते घे ना राहुल.
बरोबर शिकून घ्या टेंट कसा बंद करायचा.
लावायचा पण शिकाय हवा आता.
लावायचा लगेच लावशील. युट्यूबला व्हिडिओ बघायची, लावायचा.
एकदा जायचं आता.
कोल्हा पोचवतो ह्याच्यावरती, हे कोल्हा पोचवतो ह्याच्यावरती.
तिकडे जाऊ बोलू, हे कशात घालायचं नाही ते कशात घालायचं. हा व्हिडिओ बनवता ना आता बघ कसा. त्याला फॉलो कर. स्माइली बॉय रुपया लिंक पाठवून ठेव रे.
स्माइली बॉय रुपया.
स्माइली बॉय स्माइली आहे तो बघ.
इसको भी नहीं आता है तभी भी कर रहा है. मैंने सीखा है इसको. ये यूपी से आया है भैया.
यूपी से भैया आएला है, मराठी भैया.
मोठं झाले वाटते गाडी.
मित्रांनो, आता आपण चाललोय कातलधरा बघा पाहायला. इथून ह्या कातलधरानं एकदम सुंदर असा दिसतो, तो दाखवतो तुम्हाला. चला, तिथे समोर दिसतोय तो कातलधरा. आणि गवत एवढं वाढलं आहेत ना खूप. मागती मी आलेलो पावसाच्या टायमाला, तेव्हा एवढी गर्दी नव्हती, गर्दी होती पण हे गवत एवढं नव्हतं. आणि आता बघाल ना, गवत एवढं झालं आहे ना, खूप गवत झालं आहे. बघा, दिसत पण नाही खाली काय आहे. बघा, ह्या गवतातून आपल्याला खाली जायचं आहे. आणि समोर आपल्याला दिसतंय ना तो कातलदरा आहे. तेव्हा तिथे आहे ना, तिथे खाली कातलदरा आहे आणि तिथून आपल्याला वरून बघायचं आहे. चला तुम्हाला दाखवतो कातलदरा. जास्त मी काही व्हिडिओ आज दाखवलं नाही ट्रेक गडावरती, कारण माझी ना एक व्हिडिओ आहे, ह्या ट्रेक झाला आहे, मी पावसात केला आताच गेला महिन्यामध्ये. तर व्हिडिओ नक्की बघा, ते मग दाखवलं तुम्हाला मी सर्व काय काय आहे त्या किल्ल्यावरती. चला आपण जाऊ, आता तुम्हाला दाखवतो मी, थोडं थोडं माहिती देणार आज आणि थोडं थोडं दाखवणार आहे. आता मी तुम्हाला कातलदरा सुंदर असा इथून आहे ना, एकदम भारी दिसतो कातलदरा. आणि पाठचा बघता व्ह्यू बघताय ना, एकदम भारी वाटतंय, मन एकदम प्रसन्न होतं अगदी. समोर दिसतोय तो वॉटरफॉल. आता आम्ही चाललोय मनरंजन किल्ल्यावरती. मंदिराच्या पाठीमागूनच जायला रस्ता आहे. हा बघा, हे मंदिर आहे आणि या मंदिराच्या मागून जायला वरती रस्ता आहे मनरंजन किल्ल्याकडे. आणि तो आहे श्रीवर्धन किल्ला. आता आपण चाललोय मनरंजन किल्ल्यावरती. मनरंजन किल्ल्यावर जाण्यासाठी वाट, सुंदर असा रस्ता आहे, सोपा रस्ता आहे, एवढं काय नाही. आजूबाजूने सुंदर अशी झाडी आणि इथे पण हे बघा सुंदर अशी झाड आहेत, हे बघा सुंदर एकदम वाटतंय. वरती तटबंदी आहे बघा, ही सुंदर अशी तटबंदी अजूनपर्यंत चांगल्या अवस्थेमध्ये आहे बघा, सुंदर वाटते. हा ट्रेक जास्त मोठा नाही आहे, छोटाच आहे. इथून मंदिराच्या पाठून ते बघ तिथे मंदिर खाली, तिथून वरती चढताना लगेच चढायला होतं आहे. आणि हा समोर आपला भवा मोठ्या अवैधव्य मोठा हा किल्ला आहे, तो आहे श्रीवर्धन किल्ला. चला आपण आता मनरंजन किल्ल्यावरती जातोय.
मिनिटाच्या 10 मिनिटाच्या अंतरावरती येऊन पोचलो आपण तटबंदीजवळ. हे बघा सुंदर एकदम, काय महाराजांच्या काळातल्या लोकांनी बांधले, सुंदर, बघतच राहावं वाटतं असं ह्या तटबंदीला. बघा काय बांधकाम आहे पाणी येण्यासाठी. बघा आता आजकालचे आपले कामं करतात ती 2 दिवसामध्ये कोसळतात. ह्या फुलांनी आज आहे ना मन वेधून घेतले आमचं, सुंदर असं. आणि हा बघा दरवाजा बघा कसा एकदम टन.
हा शॉर्ट.
मित्रांनो फायनली आपण येऊन पोचलो आहे दरवाजाजवळ. हा आहे ह्या किल्ल्याचा मेन एंट्रन्स. हे बघा अजूनसुद्धा चांगल्या रीती आहे. हा दरवाजा नाही आहे, फक्त दरवाजाची फ्रेम अजूनपर्यंत एकदम व्यवस्थित आहे. आणि इकडून असं आलात ना, असं येऊन टर्न घेऊन हा दरवाजा आहे. हा बघा समोरच आपला दरवाजा आहे. आणि वरती एकदम फुलाची एक सुंदर अशी नक्षीकाम केलेली अजूनसुद्धा शाबूत आहे दगडामध्ये. चला आता आपण आतमध्ये प्रवेश करूया. एकदम सुंदर असं वाटतंय. आणि पहिले पारेकरी ना इथे राहायचे, पारा करण्यासाठी इथे बसायचे. हे बघा जागा कशी त्यांच्यासाठी कशी आहे. आणि आतूनसुद्धा बघा हा दरवाजा. आता इकडे पण सर्व सोनोलीचे फुलं आलेत. हे बघा पूर्ण एकदम पिवळं पिवळं झालं आहे. वर येऊन आपण बघा एकदम सुंदर. आणि वरती आल्यावर आपल्याला पहिला इथे आपले मित्र पुढे येऊन बसलेत, तिथून दाखवूया आपण खालचा व्ह्यू दाखवतो.
जेवण बिवण असेल ना त्याच्यावर जाऊन थांबूया.
वरून दिसणारा हा सुंदर असा नजारा. आणि हा खाली गाव आहे, ते मंदिर आहे. आणि तिथे पुढे आहे ना शिवमंदिर आहे, तिथे आपल्याला जायचं आहे. एकदम प्राचीन काळातलं आहे, एकदम भारी वाटतं ते. आणि हा सुंदर गाव बघा, एकदम पठार आहे एकदम खाली आणि हा मध्येच गाव आहे. एवढ्या आतमध्ये सुद्धा गावं आहेत ते बघा. आणि हा सोनवल्याने एकदम भरलेला आहे, पिवळा पिवळा झालेला निसर्गरम्य वातावरण. त्या गडावरती खूप गर्दी झाली आता. आम्ही काल कॅम्पिंगला आलो तिकडे आणि आता आम्ही इकडे आलो आहे. तिकडून हे फिरून आता इकडे आलो आहे, ह्या गडावरती आलो आहे. आपले मित्र पुढे चालत आहेत बघा, एकदम भारी वाटते बघा, एकदम बघायला पण एकदम सुंदर असं वाटतंय. असं आहे ना, एकदम इकडे म्हणा मन प्रसन्न होतं.
मनरंजन किल्ल्यावरती आपण आल्यावर आपल्याला खालून वरती पहिला दरवाजा लागतो, नंतर एका साईडला लेफ्ट साईडला ना तटबंदी आहे छोटीशी. नंतर आपण पुढे वरती अजून अजून आल्यावर ना आपल्या दोन पाण्याचे टाके लागतात. ते हे दोन पाण्याचे टाके पहिले लागले आपल्याला वरती येऊन. हे बघा पाणी स्वच्छ आहे तसं, ह्याच्यात थोडं घाण झाले, असे शावल बांधलेत आणि एकदम चांगलं पाणी आहे. दोन पाण्याचे टाके लागले. नंतर आपल्या समोर दिसे ना ही छोटीशी तटबंदी आहे बघा. अजून आपण पुढे जाऊया आणि इथे आपल्याला तीन पायऱ्या चार पायऱ्या दिसत आहे. पायऱ्या चढून आपण ह्या तटबंदीवरती आपण आलो आहे. आणि एवढं गवत वाढलं आहे ना, त्यामध्ये आपल्याला फक्त वाटत दिसते, बाकी काय दिसत नाही आहे. हे बघा, आणि एकदम थंड थंडगार हवा लागते. हा कसला अवशेष आहे बघूया आपण, तिकडे तुम्हाला दाखवतो नेऊन मी आता. मला वाटते मंदिर आहे का वाडा आहे का तेच बघायला लागेल. सुंदर असा वाडा आहे बघा. गणपती बाप्पाची मूर्ती, गणपती बाप्पा मोरया. आणि ही शानदार अशी नक्षी काढली बघा. आणि हे आपले गणपती बाप्पा, हे पहिल्या काळातले साने ठेवलेले आहेत. आणि आतमध्ये हा आहे ना वाडा आहे, राहण्यासाठी असं ते वाडे आहेत. हे बघा एकदम सुंदर असा वाडा आहे, भारी वाटते बघा. किती मोठा आहे बघा, म्हणजे याच्यामध्ये किती माणसं राहत असतील, एकदम भारी वाटतंय. हे बघा वरती छप्पर नाही आहे, पण बांधकाम एकदम आहे ना एकदम भारी आहे अजूनपर्यंत. सुंदर असं वाटतंय वातावरण इथे. अजून आपण ह्याच्या बाजूला एक दिसते आणि इथे पण काहीतरी आहे. पूर्ण गवत आलं आहे. गवत बघा किती वाढलं आहे ना, एवढं हाईटला गवत वाढलं आहे. आपण हे एक अवशेष आहे, चार साईडून भिंती आहेत, पण काहीच समजत नाही आहे कारण एवढी झाडं वाढलेत नाही बघा. गवत वाढलं आहे ना, खूप वाढलं आहे. त्यातमध्ये पिवळी पिवळी शार सोनवली ही बघा, खूप भारी वाटतंय. आणि हे पण एक झाड नाही बघ गवत, एकदम सुंदर वाटतंय बघा. बघायला पण एकदम आकर्षक आहे डोळ्यांना, एकदम भारी वाटतंय. जेवढं दिसेल तेवढं तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि झाडं बघा एकदम भारी वाटत आहेत. दोन वाट आहेत, कुठली साईड करू? 1 2 3 4 5 ह्याच्यानं जाऊया आपण, येत्या त्या साईडने येऊया. असं आहे ना खाली दिसत नाही. हे बघा जंगल, एवढं जंगलासारखं झालं आहे. खाली पॅन्ट पूर्ण भिजले आपले. वा आणि मित्रांनो, इथे येऊन आपल्याला जे काय दिसणार आहे, दिसलंय अशक्य सुंदर. आणि हा एक पाण्याचा तळा आहे. हे बघा, एकदम भारी, एवढा मोठा पाण्याचा साठासाठी तला. वाव, किती भारी आहे बघा. आणि ते पाईप पण लावले बघा, पाणी खाली येतात का माहीत नाही गावात. एकदम भारी वाटते बघा, बघायला पण एकदम आकर्षक, एवढं मोठं. वाव, किती सुंदर आहे खरंच, बघायला पण आहे ना एकदम भारी वाटलं ना. आणि समोरचा निसर्ग बघताय ना बघा, समोरचा इथून समोर दिसतं बघा, एकदम डोंगर रांगा समोर दिसत बघा, एकदम भारी वाटलं. आणि आपल्याला तिथे समोर आहे ना प्राचीन काळातली मूर्ती दिसते, तिथं आपण जाऊन दर्शन घेऊया. चला तुम्हाला घेऊन जातो, दाखवतो. एक पाण्याचा टाका आणि पाण्याच्या टाक्याच्या समोरच हा एक झाड आहे. झाड कसलं आहे ते माहीत नाही, पण त्या झाडाखाली आहे ना एक सुंदरशी शिवलिंग आहे आणि शिवलिंगाच्या समोरच एक सुंदरशी मूर्ती आहे बघा. मूर्ती ओळखता येत नाही तरी पण शिवलिंग एकदम सुंदर आहे. हे बघा, शिवलिंगमध्ये आतमध्ये पाणी पण आहे बघा, सुंदर एकदम शिवलिंग आणि पाणी आहे. आणि हे झाड कसलं आहे, कडुलिंबाचं का मोसंबीचं का वाटत नाही, असे दिसते त्या टाईप भारी आहे. पण त्याला आता शिवलिंगचं दर्शन घेऊन आपण आता पुढे चाललोय. पण या गवतातून जायला ना खूप भीती वाटते, कारण एवढा मोठं गवत आहे ना, हे बघा एवढं एवढं गवत आहे. इथे आपलं शिवलिंग आहे. शिवलिंगाच्या इथून पुढे आल्यावर आहे ना आपल्याला हे एक अवशेष दिसतंय आणि ते वरती पाण्याचं टाका आहे छोटंसं. हे काय माहीत नाही, कारण ह्याच्यात झाडी खूप उभरले बघा, झाडं खूप आलीत. आणि इथं पुढे जायला पण आहे ना भीती वाटते खूप, कारण की खाली काय आहे ते दिसत नाही आहे. तरी पण मी चालत चाललो आहे पुढे, खास तुम्हाला दाखवण्यासाठी काय काय आहे मनरंजन किल्ल्यावरती ते तुम्हाला दाखवण्यासाठी मी रिस्क घेऊन पुढे आलो आहे. आणि हा पाणी बघाल ना एकदम स्वच्छ बघा, सुंदर छोटासाच आहे. आणि ह्याच्यामध्ये काय ते समजलं नाही, कारण हे गवत खूप वाढलं आहे. आणि इथून दिसणारा समोरचा नजारा, वाव किती भारी आहे बघा. मित्रांनो, खालीसुद्धा आहे ना समोर माझ्या एक तटबंदी आहे, तुम्हाला दाखवतो, पण खाली जाता येणार नाही कारण गवत खूप वाढलं आहे. ते तुम्हाला सुद्धा दिसेल, दाखवतोय बघा. हे बघा, खालून तटबंदी आहे बघा, एकदम सुंदर अशी इथे पण आहे. आणि खाली सुंदर असा एक बंगलो टाईप बांधला आहे, एकदम भारी वाटतंय, एकदम डोंगराच्या बाजूलाच बांधला आहे. हे बघा समोर इथून रस्ता आहे, पण पुढे एवढं झाडे वाढलेत ना जाऊच शकत नाही, म्हणून आपण इथून परतीचा प्रवास करणार आहे. त्या साईडला काय आहे का बघ दाखवतो तुम्हाला, आणि आपण आपला परतीचा प्रवास चालू करणार आहे. चला त्या साईडला जाऊन तुम्हाला दाखवतो काय आहे का बघतो, तुम्हाला दाखवतो.
नमस्कार मंडळी, फायनली आपले ट्रेक समाप्त झाला आहे. आता आम्ही उतरतोय. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टाटा बाय बाय. काही चुकलं असेल तर माफ करा आणि काही चूक असेल सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.